19 फेब्रुवारी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये शिवाजी जयंती साजरी करण्यात आली. तो सुट्टी असल्यामुळे ती जयंती आज आपण साजरी करत आहोत शाळेमध्ये, कारण विद्यार्थीशिवाय कोणताही कार्यक्रम व्यवस्थित होऊ शकत नाही. त्यामुळे काल विद्यार्थी नव्हते, त्यामुळे हा कार्यक्रम आज घेण्यात आला. आपल्याला माहितीच आहे, आपण इतिहास शिकतो, चौथ्या वर्गामध्ये तिसऱ्या वर्गामध्ये इतिहास शिवाजी महाराजांचा पुन्हा आहे. यामध्ये ज्यांचं नाव जरी घेतलं अख्ख्या शत्रूला घाम फुटायचा असे श्रीमंत श्रीयोगी राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज नावाप्रमाणे यांचे कर्तृत्व सुद्धा खूप मोठे आहे. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 मध्ये पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यामध्ये झाला. त्यांचे आईचे नाव जिजाऊ आणि वडिलांचे नाव शहाजी भोसले. त्यावेळेसची परिस्थिती बघता त्यावेळेस अख्ख्या महाराष्ट्र मुघलांचं राज्य होतं. मुघल यांच्यामुळे जनता पूर्ण त्रस्त झाली होती आणि शेतकरी कष्टकरी सगळे त्रासलेले होते. अशा त्रासलेल्या व्यक्तींना कोणीतरी आसरा द्यावा असे जिजामातांना वाटत होते. त्यामुळे त्यांच्या पोटी जन्म घेतलेले शिवाजी महाराज यांनी लहानपणापासून असं काही प्रेरणास्त्रोत निर्माण केलं किंवा असं काही बाळकडू पाजलं की त्यांच्यामध्ये स्वराज्य स्थापनेबाबतीत पूर्ण स्फूर्ती आणि शौर्य निर्माण करण्याचा प्रयत्न केला. आणि त्यामध्ये जिजाऊ मातेचा खूप मोठा हात होता, कारण शहाजी भोसले हे मुघलांकडे वतनदारीच होते आणि त्यांना वर्षे वर्षे यायला मिळत नव्हतं, नोकरीच असल्यामुळे त्यांना यायला मिळत नव्हतं. असे शहाजी महाराजांचा वारसा असून सुद्धा त्यांना पूर्ण अनुभव हा वडिलांकडून न मिळता आईकडून मिळालेला आहे. आणि जिजामातेने सुद्धा त्यांना बाळकडू पाजण्यात काही कमी केलं नाही. लहानपणापासून रामायण महाभारत याची कथा तुम्ही शिकलेच आहात. यातून त्यांनी या लहानशा बाळामध्ये हिंदवी स्वराज्य बाबतीत प्रेरणा किंवा हिंदवी स्वराज्य बाबतीत कसं काय लढायचं, कसं काय त्यांच्यामध्ये शौर्य पराक्रम गाजवायचं याचं पूर्ण शिक्षण, इव्हन लढाईचं सुद्धा, घोडसवारी, तलवारबाजी या सगळ्याचं शिक्षण त्यांनी दिलं. त्यावेळेस जनता त्रस्त होती आणि त्यावेळेस सोबतीला थोडेसे थोडेसे मावळे सोबत त्यांनी घेतले आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना निर्माण केली. आणि सगळ्यात पहिला गड जो आहे तोरणागड जिंकला. यावर असं कळतं आजचा युवक आणि तेव्हा शिवाजी महाराज, आजचा युवक जो आहे हा थोडंसं जरी अपयश आलं तर खचून जातात आणि काहीतरी त्यांना वेगळ्या वाम मार्गाचा अवलंब तो करतो आणि यामागे काही जे आपल्या समाजामध्ये असणारे समाज विघाटक लोक आहेत त्याचा फायदा घेतात आणि या तरुणांना काहीतरी वाम मार्गाने लावतात आणि आपलं यश किंवा आपलं हित साधून घेतात. माझं विद्यार्थ्यांना असं म्हणणं आहे की कमीत कमी आपलं शिक्षण हे आपल्या उपयोगी आलं पाहिजे आणि हे लोक जे फायदा घेतात आपल्याला त्यापासून काहीतरी मुक्त केले पाहिजे. कोणत्याही वाम मार्गाने यश मिळत नसते. प्रवास किती कठीण असला तरी त्यामध्ये अडचण येणारच, परंतु आपण प्रयत्न करत राहिलो ध्येय नक्की मिळणार. हे शिवाजी महाराजांनी शिकवण दिली. त्यांनी थोडेसे मुठभर मावळे घेऊन तोरणागडामध्ये स्वराज्याचा, हिंदवी स्वराज्याचा पाया रोवला आणि तसेच या समाजामध्ये जे शेतकरी आहे किंवा स्त्री आहे, कारण स्त्रींना त्यावेळेस इतकं काही त्रस्त व्हायचे की त्यांना आपला स्वतःच्या स्वातंत्र्य राहिलं नव्हतं, घराबाहेर निघणं कठीण झालं होतं. अशा स्त्रीला कसं तरी कसं काय त्यांना हे करायचं हे शिवाजी महाराजांनी त्यांनी सगळ्यात पहिले स्त्रीला भयापासून मुक्त करण्याचा प्रयत्न केला आणि शेतकऱ्यांना न्याय, त्यांना पूर्ण जे शेतकरी शेतीमध्ये कष्ट करतात त्या पूर्ण याचा मोबदला मिळाला पाहिजे आणि शेतकरी सुखी झाला पाहिजे. जे काही आपल्या हिंदवी स्वराज्यामध्ये जेवढे काही कष्टकरी लोक आहेत या प्रत्येकाला न्याय हा मिळाला पाहिजे आणि न्याय सगळ्यांना मिळेल तेव्हा आपली जनता सुखी राहील आणि आपली जनता जर सुखी राहील तर आपलं स्वराज्य सुद्धा वाढत जाईल. हळूहळू त्यांचं स्वराज्य वाढत गेलं आणि असं म्हटलं ते एक लहान ध्येय, हे लहान ध्येय जे आहे एका लहान ध्येय प्रयत्नांनी पूर्ण करता येतं. तेच लहान ध्येय जर आपण सुरुवातीला साध्य केलं तर हळूहळू मोठं ध्येय सुद्धा साध्य करण्यास आपल्याला कोणत्या प्रकारचं पराकाष्ठा करावं लागत नाही आणि खूप मोठं ध्येय सुद्धा साध्य होऊ शकते. त्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा हे करणं महत्त्वाचं असते. मेहनत, हुशारी, शासक, योग्य निर्णय, विचार या गोष्टीमुळे सगळ्या गोष्टी साध्य होतात असं शिवाजीने सांगितलं. आणि तुम्हाला एक गोष्ट या कवितेतून एक मी तुम्हाला जे शिवाजी महाराजांनी पराक्रम गाजलेला आहे ती थोडंसं कविते माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आई जिजाऊच्या पोटी जन्मला एक तेजस्वी तारा, आई जिजाऊच्या पोटी जन्मला एक तेजस्वी तारा, अवघा महाराष्ट्राचा प्यारा असा होता शिवाजी राजा.
असा होता शिवाजी राजा. प्रजेचे दुःख जाणणारा, परस्त्री आई मानणारा. प्रजेचे दुःख जाणणारा, परस्त्री आई मानणारा. नव्हती सीमा त्याच्या पराक्रमाला, होता शौर्य आणि स्फूर्तीचा झरा. नव्हती सीमा त्याच्या पराक्रमाला, होता शौर्य आणि स्फूर्तीचा झरा. असा होता माझा शिवाजी राजा, असा होता माझा शिवाजी राजा. जुलूम आणि अत्याचाराची त्रस्त होती प्रजा, जुलूम आणि अत्याचाराने त्रस्त होती प्रजा. लावली किंवा दाखवली प्रकाशाची वाट, दूर केला अंधार सारा. दाखवली प्रकाशाची वाट, दूर केला अंधार सारा. असा होता माझा शिवाजी राजा, असा होता माझा शिवाजी राजा. रायरेश्वरच्या मंदिरात घेतली स्वराज्याची प्रतिज्ञा, रायरेश्वर मंदिरात घेतली स्वराज्याची प्रतिज्ञा. सोबतीला होते मावळे, गड जिंकला तोरणा, गड जिंकला तोरणा आणि स्वराज्याचा पाया रोचला. असा होता माझा शिवाजी राजा, असा होता माझा शिवाजी राजा. होता धिप्पाडाचा अफजल खान, होता धिप्पाडाचा अफजल खान. चपळाईने त्याच्या पोटावर राजांनी केला वाघनखाने वार. चपळाईने त्याच्या पोटावर राजांनी केला वाघनखाने वार. बिचव्याने केला वार, खानाचा कोथळा बाहेर काढला. बिचव्याने केला वार, खानाचा कोथळा बाहेर काढला. असा माझा शिवाजी महाराज होता. आणि जनतेचे जे राजे ते म्हणजे शिवाजी छत्रपती महाराज. त्यांच्या नावाप्रमाणे प्रत्येक शब्दाच्या अर्थ जपलेला आहे. छ म्हणजे छत्र बनले रयतेचे, छ म्हणजे छत्र बनले रयतेचे. त्र म्हणजे त्रस्त शासन केले, त्रस्त शत्रूंना केले. प पराक्रमी ते शूरवीर, प पराक्रमी ते शूरवीर. ती तिमिलास ज्याने चिरले, ती म्हणजे तिमिलास ज्याने चिरले. शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वाणीमध्ये मधुरता असलेले, वाणीमध्ये वाणीता असलेले. जी म्हणजे जिजाऊचे पुत्र, जिजाऊचे पुत्र. म मराठी मनामनात बसलेले. हा हार कधी न मानणारे, हार कधी न मानणारे. रा राजे ते महाराष्ट्राचे, ज जनतेचे राजे. असे प्रत्येक नावामध्ये त्यांच्या एक विशिष्ट त्यांनी जे पराक्रम केले, असे राजे ते महाराष्ट्राचे. आणि त्या पूर्ण महाराष्ट्राचे दैवत आदर करले जाते. आणि त्या राजांनी आपल्या महाराष्ट्राला हिंदवी स्वराज्य स्थापन केले. हळूहळू पूर्ण महाराष्ट्र जो आहे हा सुखी आणि सुखमय झाला. अशा राजांना माझा मानाचा मुजरा आणि मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.